सांगली कॉलेज कॉर्नर ते चिंतामणी नगर पुलाच्या रस्त्याची झालेली चाळण पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी लक्ष घालण्याची गरज नागरिकांमधून मागणी झाली आहे. सांगली कॉलेज कॉर्नर ते चिंतामणी नगर पूल रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. एकीकडे आयुक्तांच्या निवासस्थानी जाणाऱ्या रस्त्याची डागडुजी तात्काळ केली जाते, मात्र नागरिक कर भरून सुद्धा नागरिकांना खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. तसेच खड्ड्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. महापालिका प्रशासन एखाद्याचा जीव जाण्याची वाट बघत आहे का, असा प्रश्न करत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी प्रशासनाला तात्काळ सूचना देऊन रस्त्याचे काम पूर्ण करून घ्यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अशोक मासाळे यांनी केली आहे.
आज अ, सांगली महापालिका हद्दीतील रस्त्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे. खड्डेमय सांगली झालेली आहे, धूळमय सांगली झालेली आहे आणि लोकांचे स्लिप होऊन पडणे, पॅचवर्क केले की त्यावर कडीकरण ग्रीड टाकतात, ते ग्रीड पण लगेच काढत नाहीत, त्यामुळं गाड्या स्लिप होऊन पडायला लागल्यात. आणि म सांगलीत येणारा मुख्य रस्ता माधवनगर ते सांगली कॉलेज कॉर्नर परिसर, टी व्ही शोरूम परिसर, बायपास चौक ह्या चौकामध्ये अ, प्रशासनाचं कोणतेही लक्ष नाही. आयुक्त साहेबांच्या दारामध्ये किंवा आयुक्त साहेबांची गाडी ज्या वहिवाट अ, चालत्या, ज्या रूटला चालत्या त्या रूटला एकही खड्डा दिसून येत नाही. तर आयुक्त साहेबांनी नागरिकांनी कर भरतात त्या नागरिकांचं पण हिताचं बघावं हे आयुक्त साहेबांना विनंती. पालकमंत्री साहेबांनी त्यांना जरा आदेश देऊन अ, सर्व सांगलीतली खड्डामय मुक्त करावी हे पालकमंत्र्यांना कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.